झेंडा लावा राजगडाला, लावा राजगडाला. जिजाबाईचा बाळ शिवाजी खेळ मांडीला, जिजाबाईचा बाळ शिवाजी खेळ मांडीला. पहिल्या दिवशी राजे दरबारी आले वंशाला बाळ शिवाजी, बाळ शिवाजी व पहिल्या अवतारी जुवाळा जिजू रे जू जू. दुसऱ्या दिवशी चाला मंदिरी केली आरास नाना परी, नाऊ गाली ती दासी सुंदरी जुवाळा जिजू रे जू जू. तिसऱ्या दिवशी वाजीवला घंटा, उठा बायानू शिंटावडा वाटा, आयवणारीचा पदर लुटा जुबाळा जुजू रे जू जू. चौथ्या दिवशी केला शिंगार, आले तानाजी मामा शेलार, असा शिवाजीला शोभे सरदार जुबाळा जिजू रे जू जू. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य जिजाबाई धावून आली, जय प्रतिभा राजाला दिली जुबाळा जिजू रे जू जू. सहाव्या दिवशी लावून लळा, काने कुंडलिक मोत्याच्या माळा, गंध केसरी कंपाळी टिळा जुबाळा जिजू रे जू जू. सातव्या दिवशी सातवी करा, जिजाबाईच्या पोटी जलामला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जुबाळा जिजू रे जू जू. आठव्या दिवशी आनंद मोठा, झाले सैनापती तानाजी उठा, हाती तलवार फिरवितो पटा जुबाळा जिजू रे जू जू. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जैशा गुंपिल्या मोत्यानी तारा, त्याच्या सुरपाचा प्रकाश सारा जुबाळा जिजू रे जू जू. दहाव्या दिवशी करुणी जिन्ना, निळ्या गोडीला रेशमी झुला, फोटो काढावा वरती वैसून जुवाळा जिजू रे जू जू. 11व्या दिवशी 11वा रंग, पाहून सैनापत बाळाला दंग, पाचशे हत्यार राजाच्या संग जुबाळा जिजू रे जू जू. 12व्या दिवशी बोलावला माळी, त्याच्या हातानं लावल्या केळी, नाऊ शिवाजी ऐका मंडळी जुबाळा जिजू रे जू जू. महाराष्ट्राचा भगवा झेंडा लावा राजगडावरी, लावा राजगडावरी, जिजाबाईचा बाळ शिवाजी खेळन मांडीवरी, जिजाबाईचा बाळ शिवाजी खेळन मांडीवरी.